विधानसभा निवडणुकीत जनतेनं महायुतीला भरघोस यश मिळवून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार दौरा यात्रा सुरू केली आहे. तेरा फेब्रुवारीला Nashik जिल्ह्यातील जनतेचे आभार मानण्यासाठी येणार असून त्यांच्या पूर्वतयारीसाठी शिवसेना Nashik महानगरतर्फे नियोजन दौऱ्याला वेग आला आहे. शुक्रवारी सायंकाळी पश्चिम Nashik विधानसभा क्षेत्रातील प्रभाग क्रमांक आठ, नऊ, अकरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि एकतीसमध्ये बैठका घेण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्यानं सहदेवनगर या ठिकाणी अजय बोरस्ते यांचं निवासस्थान, आनंदवली येथील शिवसेनेचे पदाधिकारी असलेले कैलास जाधव यांचं निवासस्थान, प्रभाग नऊ मधील कल्पेश खांडेकर यांचं निवासस्थान, प्रभाग अकरामधील भिवानंद काळे यांच्या माध्यमातून आंबेडकर सभागृह सातपूर, सुवर्णा मटाले यांच्या माध्यमातून खुटवड नगर या ठिकाणी बैठका घेण्यात आल्या. यावेळी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. दरम्यान या बैठकीमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या कल्याणकारी योजनांबाबत माहिती देण्यात आली. त्याचबरोबर नऊ फेब्रुवारीला होत असलेल्या मुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवसाच्या तयारीबाबत चर्चा करण्यात आली. तसंच शिवसेना सदस्य नोंदणी मोहिमेबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकांची खास बाब म्हणजे लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याबाबत उपनेते तथा जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी अधिक माहिती दिली.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात असलेले मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत. खरं तर एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या या नेतृत्वाखाली महायुतीला जे काय भरघोस असं यश मिळालं आहे त्यासाठी नाशिककरांचे आभार मानण्यासाठी साहेब तेरा तारखेला येत आहे. आणि म्हणून प्रत्येक प्रभागामध्ये काल मध्य विधानसभा मतदारसंघ झाला, आज आम्ही पश्चिम मतदारसंघात आहोत, सातपूर आटोपले, आता सिडकोमध्ये येतोय. प्रत्येक प्रभागामध्ये बैठक घेतली जाते. तुम्ही बघत असाल सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या सर्वांचा विश्वास हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. या सगळ्यांना आमंत्रण देण्यासाठी येतोय, कारण नाशिककरांच्या वतीनं एक जोरदार स्वागत माननीय शिंदे साहेबांचं आम्हाला करायचं आहे. कारण भारताच्या इतिहासात मला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर एवढे रेकॉर्ड निर्णय जर कुणी घेतले असतील तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले. सर्वसामान्यांमधलं नेतृत्व, सर्वसामान्यांच्या वेदना, त्यांच्या समस्या माहिती असलेलं नेतृत्व आणि म्हणून महाराष्ट्रातील जनतेच्या मनात साहेबांबद्दल एक वेगळा आदर आहे. नाशिककरांमध्ये तर एकनाथ शिंदे साहेब म्हणजे अत्यंत पॉप्युलर आहे, त्यांची एक वेगळी किमया आहे आणि प्रत्येकाला शिंदे साहेबांना भेटायचं आहे, त्यांची त्यांना ऐकायचं आहे, त्याची एक उत्सुकता आहे. आणि म्हणून आपण बघतात की प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या संख्येनं महिला भगिनी येत आहेत, ज्येष्ठ नागरिक येत आहेत आणि प्रत्येकाला ह्या मेळाव्यामध्ये सामील व्हायचं आहे, त्यांना आमंत्रित देण्यासाठी आम्ही फिरतोय. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत. आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मामा ठाकरे माझ्याबरोबर आहेत, प्रतापभाई बेरोले आहेत, आमच्या सुवर्णाताई या ठिकाणी, आमच्या जिल्हाप्रमुख या ठिकाणी आहेत, सर्वच नगरसेवक आमचे आमच्या बरोबर आहेत आणि प्रत्येकाच्या प्रभागामध्ये ही बैठक होत आहे. मला निश्चितपणे आनंद होतो की आज गेल्यानंतर जाणवत आहे की शिवसेनेची जी किमया होती, जी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित होती, ती माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून साकारताना आम्हाला दिसते. त्याचा निश्चित आम्हाला आनंद आहे.
ते आपण जे सगळे जमलो आहोत, एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जे काही काम केलं होतं त्याचा आपल्याला सगळ्यांना लाडक्या बहिणीचे आपण फॉर्म भरून सगळ्यांनी आनंद घेतलेलाच आहे. तशाच आता मुख्यमंत्र्यांनी खूप स्कीम काढलेल्या आहे, त्या स्कीमांसाठी आपल्याला आपल्या फळताईची माहिती देणारच आहे, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं आहे. आणि तसंच तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, जे सर्वसामान्य जनतेच्या मनातले मुख्यमंत्री, जरी ते उपमुख्यमंत्री असतील, लोक म्हणत असतील उपमुख्यमंत्री दादा, पण ते लोकांच्या मनात आजही मुख्यमंत्रीच आहे आणि त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. अशा मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसानिमित्त आज तुम्ही सगळेजण इथं आलात, त्यापासून मनापासून धन्यवाद. आणि दादा, तुम्ही माझ्या पाठीशी जसे खंबीरपणे उभे राहता, पुढे पण असेच उभे राहाल हीच फक्त प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्दांना पूर्ण विराम देतो.
या बैठकीला शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, मामा ठाकरे, जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले, श्रद्धा जोशी, उपजिल्हाप्रमुख शिवाजी भोर, शशिकांत कोठुळे, सुदाम डेमसे, महेश जोशी, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, अमोल सूर्यवंशी, युवा सेना जिल्हाप्रमुख रुपेश पालकर, विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख किरण फडोळ, महानगर प्रमुख शुभम पाटील, नगरसेवक चंद्रकांत खवडे, उत्तम दोंदे, दीपक मटाले, अमोल जाधव, संगीता जाधव, ज्योती फड, कावेरी कांडेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.